khava roti खायला खूपच टेस्टी लागते, लहान मुलांना तर खूपच आवडते. लहान मुलांच्या टिफिनवर सुद्धा आपण ही khava roti देऊ शकतो. चला तर मग पाहू आपण कशी करायची khava roti. नमस्कार, Jyoti Healthy Aahar मध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खव्याची पोळी कशी बनवायची ते बघणार आहेत. तर मी खव्याची पोळी बनवायसाठी दीडशे ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये खवा टाकून घेऊ. सर्वात आधी आपण गॅस चालू करून खवा भाजून टाकू. गॅसची फ्लेम स्लो करून ठेवू आणि आपला खवा छान सैलसर झालेला आहे. चम्मचने हा खवा आपण लगातार फिरवत राहू, कारण आपला खवा कढईला बुडायला लागला पाहिजे नाही. खवा आपण यासाठी भाजलेला आहे कारण यामधलं जे खव्यातलं मॉइश्चर राहते ते आपलं निघून जाते, त्यामुळे हे खवा छान भाजून टाकायचा. आता हा छान सैलसर झालेला आहे, पाच मिनिट फक्त भाजून टाकायचा आणि हा आता आपण थंड करून घेऊ. आता मी या वाटीने एक वाटी मैदा घेत आहे. एक वाटी म्हणजे तरी शंभर ग्रॅम मैदा घेते. हा मैदा मी बाउलमध्ये टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. पीठ छान हे मिक्स करून टाकते. तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं मैद्याऐवजी तरी पण चालू चालते. आणि हे पाणी टाकून छान थोडं मळून घेते. आता माझा मैदा छान मळून झालेला आहे. यावर मी थोडं तेल टाकते, आणखी छान मळून घेते. मी मैदा यासाठी घेतलेला आहे कारण खव्याच्या पोळ्या छान मऊ व लुसलुशीत होते, त्यामुळे मी मैदा घेतलेला आहे. आता तेल टाकून छान मळून टाकायचं आणि दहा मिनिटे मैदा हा मुरू द्यायचा. खवा आता छान थंड झालेला आहे. हा खवा छान फोडून टाकू, हाताने छान असा मोकळा करून घेऊ आणि यामध्ये पिठी साखर घालू आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं मिश्रण छान झालेलं आहे. आता यामध्ये थोडी वेलची पावडर टाकू आणि थोडं जायफळ किसून टाकू, यामुळे आपल्या मिश्रणाला छान फ्लेवर येते. आता यामध्ये जायफळ किसून टाकून देऊ.
महत्त्वाची टिप्स म्हणजे खव्याच्या पोळीची, आपण खवा जर भाजायचा असला तर सैलसर भाजायचा आणि स्लो गॅसवर भाजायचा आणि विलायचीच्या थोड्या बिया टाकून देते आणि हे मिक्स करून घेते. आता भिजवलेल्या मैद्याचा छान छोटासा असा गोळा घ्यायचा आणि गव्हाच्या पिठामध्ये असा गव्हाचं पीठ लावायचं त्याला आणि असं पोळपाटावर ठेवायचा आणि याची छान पोळी लाटून घ्यायची. पोळी एकदम जाळी नाही लाटायची आणि पातळ नाही लाटायची, अशा पद्धतीची पोळी लाटायची आणि यावर आपण खव्याचं हे मिश्रण टाकायचं आणि छान पुरणासारखी अशी भरायची. हे पोळी आपण अशी खव्याचं मिश्रण टाकून असं बंद करायची आणि हे वरचं जे टोक आहे हे काढून टाकायचं. याला पीठ लावायचं पोळपाटाला आणि अशी हाताने थापायचं आणि ही पोळी छान अशी पातळ लाटून घ्यायची. मैद्याचा गोळा घेऊ आणि पिठामध्ये असं करून घेऊ आणि हे लाटून घेऊ. यामध्ये आपण खव्याचं मिश्रण टाकू आणि ही पोळी आपण अशी बंद करून घेऊ. ते छान पुरणपोळी सारखी म्हणा की मोदक सारखी बंद करून घेऊ आणि यावर थोडं पीठ टाकू आणि लाटून घेऊ. आता अशा सगळ्या पोळ्या आपण करून घेऊ. पोळी छान अशी पातळी नाही झाली पाहिजे एकदम आणि अशी जाड पण नाही झाली पाहिजे, पण थोडी अशी पातळच लाटून घेऊ. ही झाली पोळी. आता आपण तव्यावर भाजून घेऊ.
आता मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, हा छान कपड्यानं पुसून टाकते आणि यावर पोळी भाजून घेते. आता पोळी ही छान हातानेच पलटून घेते. ही बघा माझी पोळी छान अशी फुगलेली आहे. आता यावर मी थोडं तूप घालते आणि पोळी ही अशी पलटून घेते. तुम्ही तेल पण टाकले तरी चालते, पण तूप टाकले तर खा खव्याची पोळी खायला खूप रुचकर लागते, म्हणून मी खव्याच्या पोळीला तूप लावले. ही झाली आपली खव्याची पोळी. तशीच मी दुसरी पण पोळी भाजून टाकते. दुसरी पण पोळी हाताने पलटून घ्यायची. माझी पोळी छान अशी टम्म फुगलेली आहे. यावर मी तूप घालते आणि हे छान पोळीला असे पसरून घेते आणि ही अशी पलटून घेते. ही झाली माझी दुसरी पण भाजून पोळी. तशीच मी तिसरी पण पोळी भाजून घेते. आता ही पोळी आपण हाताने पलटी करू. तर ही बघा माझी पोळी छान अशी पैकी अशी टम्म फुगलेली आहे. ही झाली khava Poli. ही आपली khava roti ही लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत खायला खूप आवडते. तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ही khava roti. पण आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद.